दुधी ही भाजी सहसा कोणालाच आवडत नाही, त्यातून लहान मुलं तर दुधी खातच नाही. त्यामुळे दुधीला थालीपीठाचं स्वरूप दिलं तर कदाचित लहान मुलं दुधी खातील आणि त्यातून त्याला मल्टीग्रेनची जोड असली तर ते थालीपीठ आणखीन पौष्टिक होईल. चला पाहूया याच वेगळ्या थालीपीठाची रेसिपी.
नमस्कार, पराग जोगळेकर. ठाण्यामध्ये एक सिझल देसी नावाचं रेस्टॉरंट चालवतो. आज आपण एक वेगळी डिश बघणार आहोत, मल्टी ग्रेन आटा विथ दुधी याचं थालीपीठ, म्हणजे एकदम पौष्टिक. आपण त्याच्यासाठी काय काय इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत? मल्टीग्रेनमध्ये आता आपण 3-4 प्रकारच्या डाळी मिक्स केलेल्या आहेत. पल्सेस आणि डाळी दोन्ही मिक्स आहे. चणा डाळ, मूग डाळ, मटकी आणि त्याच्यामध्ये थोडेसे मेथीचे सीड्स आहेत. हे आपण एक ती मल्टीग्रेन हे आहे. चॉप्ड अनियन, चिलीज, कोथिंबीर, मीठ आणि आपण याच्यामध्ये दुधी घालणार आहोत. हा दुधी मी किसून घेतलेला आहे. दुधी भोपळा जो आहे तो आपण किसून घेतलेला आहे, त्याचं आपण थालीपीठ करणार आहोत. तर हा मल्टीग्रेन आटा, salt to taste, chopped onions, थोडी चिली, कोथिंबीर आणि ग्रेट केलेला दुधी. थालीपीठाला जसा आपण आटा लावतो तसा आपण हा आटा लावून घेणार आहोत. आणि परत या याच्यामध्ये थालीपीठ जसं मी आधी म्हटलं होतं तसं थालीपीठ जे आहे ते थालीपीठ आपण डायरेक्ट तव्यावरती लावणार आहोत, थंड तव्यावरती. कारण त्याच्याने काय होतं, थंड तव्यावरती आपण थालीपीठ जर का लावलं की आपल्याला जो क्रिस्पीनेस हवा आहे थालीपीठाचा तो आपल्याला ह्याच्यामध्ये मिळतो. आपण डायरेक्ट तव्यावरती लावणार आहोत. आता थालीपीठ जितकं आपण पातळ लावू तितकं आपल्याला ते कुरकुरीत मिळेल.
आणि मग आपण हे गरम करायला म्हणून ठेवणार आहोत. थालीपीठ कायम लक्षात ठेवावं, थंड तव्यावरती आपण थापलं पाहिजे थालीपीठ. पण थंड तव्यावरती काय होतं की आपण थंड तव्यावरती थापल्यानंतर जेव्हा आपण गॅसवरती ठेवतो आणि तेव्हा त्याला आपण शिजवतो त्यावेळेला ते थालीपीठ एकदम कुरकुरीत होतं आणि तो जो काही सॉफ्टनेस जो आहे तो संपूर्ण याच्यामध्ये तो हळूहळू हळूहळू निघतो आणि त्याचे जे काही मॉइश्चर कंटेंट जे आहे तो हळूहळू निघाल्यामुळे त्याला तो एक चांगला कुरकुरीतपणा किंवा क्रिस्पीनेस येतो. तर कायम लक्षात ठेवावं, थालीपीठ जर का थापायचं असेल किंवा थालीपीठ जर का बनवायचं असेल तर ते कायम थंड तव्यावरती थापावं आणि मग त्याच्यानंतर ते गॅसवरती ठेवावं. थालीपीठ जेव्हा उलटायचं पण असेल आपल्याला त्यावेळेला पण लक्षात ठेवावं की खालचा जो काही बेस आहे, एक बाजूचा जो आहे तो संपूर्ण क्रिस्प झाल्यानंतर त्याला उलटावं. नाहीतर काय होतं की आपण जेव्हा थालीपीठ उलटायला बघतो त्यावेळेला ते ब्रेक होऊन किंवा ते तुटण्याची शक्यता जास्त असते. आपण थालीपीठ करताना त्याच्यावरती एक झाकण पण ठेवू शकतो. झाकण ठेवल्याने काय होतं की आपला वरचा जो काही पार्ट आहे तो वरचा पार्टसुद्धा व्यवस्थित स्टीमने शिजू शकतो. पण आपल्याला काही म्हणजे आपल्याला क्रिस्पी हवं असेल, आपल्याला ते दोन्ही प्रकारे करता येतं. पण मी आता काही इकडं कव्हर केलेलं नाही आहे. पण तुम्हाला जर का हवं असेल तर घरी याच्यावरती तुम्ही एक झाकण पण ठेवू शकता. त्या झाकण ठेवल्याने वरचा जो काही पार्ट आहे तो वरचा पार्ट पण कम्प्लिटली शिजू शकतो. आपल्याला ह्या याच्यामध्ये सुद्धा कम्प्लीट शिजतं आणि क्रिस्पीनेस येतो, कुरकुरीत होतं. पण आणखीन एक ही जुनी कहाणी, जुनी आपल्या आईकडनं किंवा आजीकडनं शिकलेली गोष्ट आहे की बाबा थालीपीठ जेव्हा बनवायचं असेल तेव्हा ते कायम कव्हर करावं. तर आपण कव्हर केलं तरीसुद्धा चालतं आहे, पण मी काही कव्हर केलेलं नाही आहे इकडे. बघाल इकडे तुम्ही खालची बाजू क्रिस्प झाली की मग आपल्याला जर का टर्न करायचं असेल तर किती सोपं होतं. नाहीतर जर का खालची बाजू क्रिस्प झाली नसेल आणि आपण टर्न करायचा प्रयत्न केला तर ते कम्प्लिटली ब्रेक होतं. तर अशा प्रकारे आपलं रेडी आहे मल्टी ग्रेन आणि दुधीचं थालीपीठ. हे आपण खाताना परत लोणचं किंवा तूप किंवा लोणी ह्याच्याबरोबर खाऊ शकतो. तर आता आपलं रेडी आहे मल्टी ग्रेन आणि दुधी हे मिक्स करून केलेलं थालीपीठ. हे थालीपीठ तुम्ही लोणचं किंवा तूप किंवा लोणी ह्याच्याबरोबर चांगलं खाऊ शकता. त्याचे रुचकरपणा जो आहे तो त्याच्यातनं चांगला येऊ शकतो. तर प्रेझेंटिंग मल्टी ग्रेन अँड दुधीचं थालीपीठ.
या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबतोय. Do log in to www.abpmajha.in आणि तिथे आमचे अपडेट्स पाहायला विसरू नका. या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया. तुम्ही पाहत रहा ABP MAJHA.